इतर शेतकरी जे आपल्यापेक्षा वेगळं काहीतरी करत आहेत, त्यांचे अनुभव जाणून घेणं, त्यांच्या कामाची माहिती घेणं हे खरं तर आपल्याला कुठंतरी दिशा देणारं ठरतं. म्हणून अशा प्रगतशील शेतकऱ्यांच्या भेटीला जाणे गरजेचं आहे. आणि हीच बाब लक्षात घेऊन पारडी येथील प्रगती महिला शेतकरी गट यांनी शेलगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री गजानन कदम यांच्या शेतास भेट दिली. नमस्कार मंडळी, आणि आपण पाहत आहात बातम्या फार्मर कपच्या. प्रगती महिला शेतकरी गटातील सर्व सदस्यांनी गजानन कदम यांच्या शेतीस भेट देऊन ते शेतीत करत असलेले वेगळेपण जाणून घेतले. गजानन कदम हे शेतीला पूरक तुती लागवड करून त्यातून चांगलं उत्पादन घेत असतात. चला पाहूयात.
महिला शेतकरी गट पारडी आणि पारडीहून आली आहे ना. आता तुमचं शेताचं आम्हाला काय मार्गदर्शन करा, म्हणजे जोडधंदा तुम्ही करायला, शेती बी करायला आणि हे जोडधंदा म्हणून दुसरं चालू केलं, त्याच्याविषयी काय आम्हाला माहिती द्या.
शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही रेशीम शेती चालू केलेली आहे. नमस्कार, मी गजानन माधवराव कदम, राहणार शेलगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मी शेतीला जोडधंदा म्हणून रेशीम शेती चालू केलेली आहे. ही 2017-18 लागवड केली होती मनरेगा या योजनेतून आणि शेतीला जोडधंदा म्हणून रेशीम शेती ही खूप फायदेशीर ठरलेली आहे. एका वर्षामध्ये एका एकरमध्ये 4 बॅच निघतात, तर सरासरी 100-150 अडकून निघतोय. तर एका बॅचला तर 150 क्विंटल म्हणजे 1.5 क्विंटल माल निघतोय.
भाव किती माणसं करता तुम्ही?
तर आता सध्या त्याला 50 ते 55 हजार रुपये भाव चालू आहे एका क्विंटलाला.
क्विंटलाला
तर
तुम्ही माणसं किती लागतात त्याला करायला?
याला 3 माणसं लागतात. समजा पहिल्यांदा 8 दिवस एकच माणूस करतो, नंतर 7 दिवस 3 माणसं लागतात. तर एका बॅचमध्ये 1.5 क्विंटल उत्पन्न होत आहे.
आणि अशा एका वर्षाच्या किती बॅच होतात?
एका वर्षाच्या एका एकरमध्ये 4 बॅच होतात.
चार.
4 बॅच होतात.
उन्हाळ्याचं तेवढं जमत नाही.
उन्हाळ्याचं पाणी असेल तर 5 मे महिन्यामध्ये घेऊ शकता.
हां,
तर पाणी नसेल तर आपल्या भागामध्ये एक 4 बॅच एका एकरमध्ये 4 बॅच निघतात.
एका एकरमध्ये 4.
बरं.
100-150 अंडे
म्हणजे 1.5-1.5 क्विंटल म्हणलं तर
नाही, आता आम्ही इथं आल्या, इथं आम्ही बघितलं तुमची सगळी शेती भारी आहे, म्हणजे सगळं म्हणजे चारा काय व्यवस्थित, तुमच्या इथे जनावर खूप आहेत.
गाईचं
जोडधंदा म्हणून तुम्ही आणखीन खूप चांगलं करता.
दुग्ध व्यवसाय आहे,
हा, दुग्ध व्यवसाय पण करता.
हा आहेत ना, 2 गाय आहेत, 3 म्हशी आहेत. डेअरीला दूध देतो आपण, चारा लावलेला आहे.
स्वतः तुम्ही एकटे करता का दुसरे काय माणसं
स्वतः करता की काय?
नाही, बाबा आई आहेत ना आमचे वडील, आई, 2 गडी आहेत, माणसं आहेत करायला.
राहते? हा, सोबत.
हे आता चारा जर आपण एक वेळेस टाकला तर एका वेळेस म्हणजे आपल्याला किती त्याला मदत होते त्या आळ्यासाठी?
किती वर्ष चालतंय?
किती महिने सरासरी चालतंय हे असं?
हे जर एकदा लागवड केली तर हे 10 वर्ष चालतो.
हा.
सारखं म्हणजे कटिंग करत राहिलं तर एका वर्षात 4 बॅच असं घेतलं.
नक्कीच प्रगती महिला शेतकरी गट यांना गजानन कदम यांनी दिलेली माहिती दिशादर्शक ठरेल. श्री गजानन कदम यांचे खूप खूप आभार व प्रगती महिला शेतकरी गट यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या फार्मर कपच्या.